नमस्कार दर्शको, मी विकास गावकर कोकणातून बोलतोय. पुढारीच्या pudhari explainer या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आणि आज आपण कोकणातल्या निवडणुकीच्या मुद्द्यावर चर्चा करतलो. अगदी माहितीच असा तुमका की narayan rane हे निवडणूक उभे राहण्याची शक्यता आणि जर राणे निवडणुकीक उभे रावले तर कोकणात यावेळी राणे फॅक्टर चलतलो काय अशा पद्धतीची चर्चा अगदी सगळीकडेच ऐकाक गावता आणि त्याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर या विषयावर चर्चा करताना प्रथमतः आपण पाहूयात की राणे फॅक्टर, नेमका राणे फॅक्टर कशा पद्धतीने कोकणात हळूहळू हळूहळू वाढत गेला. 1990मध्ये narayan rane हे मालवण कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या निमित्ताने कोकणात आले. 1990ची ही पहिलीच निवडणूक होती आणि या निवडणुकीत राणे हे तसे कोणाला माहिती नव्हते, अगदी नवखे होते आणि बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेऊन कोकणात आलेले narayan rane खऱ्या अर्थाने 1990च्या निवडणुकीत यशस्वी ठरले. त्यानंतर हळूहळू हळूहळू कोकणात राणेंचा वजन वाढत गेला, राणेंची ताकद वाढत गेली. 1995च्या दरम्यान जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत पुन्हा एकदा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं आणि 95 नंतर खऱ्या अर्थाने राणेंचा एकूणच कोकणातला जो दबदबा होता त्याला सुरुवात झाली. त्यांना वजनदार अशी खाती मिळाली, कोकणातल्या एका आमदाराला वजनदार अशी मंत्रिपदं मिळाली. खरं तर कोकणातल्या एका आमदाराला अशा पद्धतीची मंत्रिपदं मिळावी ही घटना पहिल्यांदाच घडत होती, कारण त्यावेळेला काँग्रेसचं एकूणच किंवा समाजवाद्यांचं पूर्वी वर्चस्व होतं आणि त्यामुळे जर बघितलं तर म्हणावं तसं कोकणला झुकतं माप मिळत नव्हतं आणि राणेंच्या रूपाने ते झुकतं माप मिळालं. राणेंनी सुद्धा त्याचा अगदी पुरेपूर फायदा करून घेतला. अगदी शेवटी शेवटी तर राणे मुख्यमंत्री झाले. म्हणजे अशा पद्धतीचा कोकणातला मुख्यमंत्री होणं हे कोकणवासियांसाठी खूप मोठं स्वप्न होतं आणि राणेने ते पूर्ण करून दाखवलं. त्यामुळे राणेंकडून होत्या त्या अपेक्षा वाढल्या आणि हळूहळू कोकणात राणे फॅक्टर वाढू लागला. मात्र आपल्याला माहितीच असेल की त्यानंतर कशा पद्धतीने कोकणातली समीकरणं बदलत गेली. 2005च्या दरम्यान जी 4-5ला जी विधानसभेची पोटनिवडणूक झालेली होती ती का झाली ती सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की राणे त्यावेळी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये गेले. खरं तर राणे काँग्रेसमध्ये जाणं हे खूपच अगदी म्हणजे अगदी अशक्य होतं, कारण आपल्याला माहितीच असेल की त्यापूर्वी राणे अशा पद्धतीने काँग्रेसमध्ये जातील अशा पद्धतीचे एक वक्तव्य सुधीर सावंत यांनी केलेलं होतं आणि त्यानंतर राजापूरच्या अगदी कोर्टाच्या आवारात कशा पद्धतीने हाणामारी झाली ती सुद्धा आपण अनुभवलेली. त्यामुळे राणे काँग्रेसवासी होणं ही एक मोठी घटना होती, कोकणासाठीच नव्हे तर अगदी महाराष्ट्रासाठी मोठी एक घटना होती.
राणे नंतर काँग्रेसमध्ये गेले आणि हळूहळू हळूहळू कोकणातली जी शिवसेनेचं जे शिवसेना म्हणजे राणे असं होतं ते हळूहळू राणे फॅक्टर अशा पद्धतीचा एकूणच संदर्भ जोडला जाऊ लागला. नंतरच्या निवडणुका होत्या त्या कशा पद्धतीने राणेने जिंकल्या हे आपल्याला माहितीच असेल की प्रत्येक निवडणुकीत काही ना काही घटना घडायच्या आणि त्या घटनांच्या मागे कुठेतरी राणे आहेत अशा पद्धतीचा एक सूर विरोधकांकडून केला जायचा आणि राणे ना पूर्णपणे टार्गेट करायला जायचं. म्हणजे त्यानंतरची प्रत्येक निवडणूक कोकणातली जी होती ती राणे विरुद्ध इतर अशा पद्धतीची निवडणूक होती आणि राणेंना टार्गेट करून एकतर काही निवडणुकींमध्ये अनेकांनी विजय मिळवल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. अगदी मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघाचा जर विचार करायला गेला तर 2014मध्ये राणे या मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघातून स्वतः पराभूत झाले आणि ती राणेंसाठी खूप मोठी घटना होती, कारण राणे त्यानंतर 2014 नंतर म्हणावे तसे कोकणात सक्रिय झालेले होते. म्हणूनच आता जी लोकसभा निवडणूक होते त्यानिमित्ताने आपण कशा पद्धतीने राणे फॅक्टर या 2024च्या निवडणुकीत चालू शकणार आहे काय याच विषयावर चर्चा करणार आहोत. तर मी सर्वप्रथम सांगतो की लोकसभेचा विचार केला म्हणजे अगदी ratnagiri आणि sindhudurg लोकसभेचा विचार केला तर ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. अगदी चिपळूणपासून ते दोडामार्गपर्यंत अशा पद्धतीचा हा खूप मोठा भाग यामध्ये व्यापलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ येतो, त्यानंतर कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ येतो, इकडे कणकवली विधानसभा मतदारसंघ येतो, त्यानंतर तिकडे राजापूर विधानसभा मतदारसंघ, ratnagiri विधानसभा मतदारसंघ आणि चिपळूण विधानसभा मतदारसंघ असे 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. आणि या 6 विधानसभा मतदारसंघापैकी जर विचार केला तर चिपळूणमध्ये हा राष्ट्रवादीने मिळवलेला होता. त्यानंतर जर ratnagiri बघितलं तर शिवसेनेकडे होता. राजापूरसुद्धा त्यावेळीची म्हणजे एकत्रित शिवसेना होती, राजापूरसुद्धा शिवसेनेकडे होता. इकडे मालवण कुडाळ हा मतदारसंघसुद्धा शिवसेनेकडे आणि तिकडे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडे deepak kesarkar यांच्याकडे होता. फक्त कोकणामध्ये एकमेव म्हणजे कोकणात म्हणण्यापेक्षा ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये एकमेव मतदारसंघ आहे जो कणकवलीचा आहे आणि तो भाजपकडे होता. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं प्राबल्य होतं. पण आताची जी समीकरणं बदललेली आहेत त्या बदललेल्या समीकरणामध्ये deepak kesarkar हे शिंदेच्या शिवसेनेत सहभागी झालेले आहेत, uday samant शिंदेच्या शिवसेनेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे एकूण जर बघितलं तर 2 मतदारसंघ शिंदेच्या शिवसेनेकडे आहेत. एक जो चिपळूणचा आहे तो अजित पवार गटाकडे आहे आणि मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ जर बघितला तर मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ आणि राजापूर जे राजन साळवी आहेत हे 2 विधानसभा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्याकडे आहेत आणि एकमेव मतदारसंघ आजही कणकवलीचा तो नितेश राणेंकडे यांच्याकडे आहे. त्यामुळे जर समीकरणं बघायला गेली तर समीकरणामध्ये आपल्याला असं दिसतंय की या समीकरणामध्ये कागदावर तरी राणेंचं पारडं म्हणजे किंबहुना जर राणे निवडणुकीला उभे राहिले तर राणेंचं पारडं किंवा जो कोण शिंदेच्या शिवसेनेतून असेल किंवा कोण असेल भारतीय जनता पक्षाच्या पुरस्कृत जो कोण उमेदवार असेल त्याचं कागदावर पारडं जड दिसतंय.
कागदावर जरी पारडं जड दिसत असली तरी एकूणच जर बघितलं तर खाली जाऊन आपण ज्यावेळी बघतो मतदानामध्ये ती काय समीकरणं आहेत याचा सुद्धा आपल्याला विचार करायला लागेल. आपण आधी प्रथम राणेंच्या ज्या जमेच्या बाजू आहेत त्याच्यावर विचार करणार आहोत. राणेंच्या ज्या जमेच्या बाजू आहेत तर राणेंनी अगदी बघितलं तर केंद्रीय मंत्री पदापर्यंत मजल मारलेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये ते केंद्रातले मंत्री होते, त्यामुळे आता जो प्रचार करतायत अगदी deepak kesarkar सुद्धा म्हणत होते की राणे हे मंत्रिपदापर्यंत पोहोचले आहेत आणि त्यांनी विनायक राऊतांवर अशा पद्धतीचा आरोप केला की vinayak raut 10 वर्ष 10 टर्म आपले 2 टर्म या ठिकाणी खासदार होते, मात्र ते राज्यमंत्रीपदावर सुद्धा पोहोचले नाहीत. राणे मात्र कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचले. जर राणेंना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली तर राणे पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतील, मोदींची सत्ता येईल अशा पद्धतीचा दावा केला जातोय. दुसऱ्या बाजूला भाजपला प्रथमच कोकणात म्हणजे जर sindhudurg ratnagiri विधानसभा आपला लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी कायमच समाजवादी असतील किंवा शिवसेना असेल याच लोकांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाला कधीही संधी मिळालेली नाही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची, कारण का ज्यावेळेला पूर्वीला ज्यावेळेला शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची एकत्रित ज्यावेळी शिवसेना होती त्यावेळी शिवसेना आणि भाजपची युती होती, त्यामुळे कायमच या ठिकाणी सोडली जायची. आणि कोकणात जर बघितलं तळ कोकणात तर शिवसेनेचं प्राबल्य आहे अशा पद्धतीचा दावा केला जायचा शिवसेनेकडून आणि भाजपला ही कधीही सीट मिळाली नव्हती. त्यामुळे प्रथमच अगदी बघितलं तर राणेंच्या रूपाने या ठिकाणी भाजपला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पक्ष अगदी जीव तोडून काम करू शकतो, ही एक राणेंच्या बाजूने जमेची बाजू ठरू शकते. आणखी विचार केला तर भाजपची जी प्रचार यंत्रणा आहे ती खूप आपल्याला माहिती आहे. संपूर्ण आपण भारतभर बघतोय कशा पद्धतीची प्रभावी यंत्रणा भारतीय जनता पक्षाची आहे. त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रभावी यंत्रणेचा राणेंना फायदा होऊ शकतो, ही राणेंची एक जमेची बाजू. त्याचबरोबर शिंदेंची शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे आणि अगदी मूळ राणे समर्थक म्हणून जे म्हटले जातात ते मूळ राणे समर्थक असे एकत्रितरित्या आता एकत्रितरित्या निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे जर बघितलं तर ही मोठी ताकद म्हणजे अगदी दावा केला जातोय की 2.5 लाख मतं या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची आहेत. राणेसुद्धा म्हणतायत, राणेंच्या वतीने सांगितलं जाते की 2.5 लाख मतं ही राणेंची आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेची असं दावा केला जातोय की लाख 1.5 लाख मतं ही आहेत. मग असं जर समीकरण केलं तर 5.5 अगदी 6.5 लाखापर्यंत आम्ही पोहोचू अशा पद्धतीने 6.5-7 लाखापर्यंत आम्ही पोहोचू अशा पद्धतीचा दावा केला जातोय. त्यामुळे हे पाहायला लागेल. एकूण जर बघितलं तर जमेच्या बाजू बघताना आणखी जर विचार केला तर राणे हा एक चेहरा आहे, राणे नारायण राणेंचा चेहरा आहे, त्याचबरोबर मोदींचा चेहरा आहे, भारतीय जनता पक्षाचा चेहरा आहे. ह्या जमेच्या बाजू प्रथमच राणेंच्या बाजूने मिळत आहेत. जर आपण 2009 पासूनचा एकूण ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 2009 मध्ये या ठिकाणी जे आहेत ते सुरेश प्रभू आणि nilesh rane यांच्यामध्ये लढत झालेली होती आणि nilesh rane या ठिकाणी विजयी झालेले होते 2009ला. त्यामुळे 2009 नंतर जर एकूणच बघितलं तर 2009 नंतर 2014ची निवडणूक झाली, 2019ची झाली आणि आताची होते 2024ची निवडणूक, 2014ची झाली, 2019 आणि आता 2024ची निवडणूक होते. ह्या एकूण 4 निवडणुकांवर जर बघितलं तर 2009ला इथे nilesh rane विजयी झालेले होते. 2014ला nilesh rane हे मोदी लाटेमध्ये पराभूत झाले vinayak raut यांच्याकडून. पुन्हा 2019मध्ये महाराष्ट्र स्वाभिमानकडून nilesh rane उभे राहिले, ते सुद्धा पडले. आणि तिसऱ्या वेळेला ही निवडणूक आहे की स्वतः narayan rane निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. त्यामुळे राणेंच्या मी जमेच्या बाजू सांगितल्या, त्याचबरोबर मी विनायक राऊतांच्या जमेच्या बाजू सांगतो. आपण राणे फॅक्टरवर चर्चा करतो, कारण जर बघितलं तर प्रत्येक निवडणुकीत राणे फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. या निवडणुकीत हाच राणे फॅक्टर चालणार का हे याच्यावर आपण चर्चा करत असताना आपण vinayak raut यांच्या जमेच्या बाजू पाहूयात. vinayak raut यांचा जर बघितलं तर 2014ला विजयी झाले vinayak raut. त्यानंतर त्यांनी गावागावात, प्रत्येक गावात आपणा पोहोचण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक गावात 10 वर्षात vinayak raut हे गावागावात पोहोचले. त्यामुळे त्यांची एक यंत्रणा उभी राहिली. म्हणजे vinayak raut हे आमच्या सुखदुःखात सहभागी होणारा खासदार अशा पद्धतीची त्यांची एक इमेज आहे. त्याचबरोबर शिवसेना म्हणजे अगदी तळकोकणाचा विचार केला तर शिवसेनेला खूप मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे शिवसेनेला जुळलेली मतं आहेत, शिवसेनेला मानणारी मतं आहेत. जसं अगदी काँग्रेस मागच्या वेळेला अगदी शिवसेना खूप तेजीत असताना सुद्धा काँग्रेसला मानणारा एक वर्ग होता आणि कायमच हा वर्ग जो आहे तो काँग्रेसला अगदी अगदी राणे एकदम टॉपला होते तेव्हासुद्धा काँग्रेसला मानणारा एक वर्ग होता आणि तो मतं देत होता. तशीच परिस्थिती कोकणात शिवसेनेची आहे. त्यामुळे ह्याचा एक फायदा होऊ शकतो vinayak raut यांना. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक सहानुभूती आहे, त्या लाटेचा सुद्धा फायदा कदाचित vinayak raut घेऊ शकतात. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं जी आहेत ती यावेळेला मिळू शकतात vinayak राऊतना, त्याचा सुद्धा फायदा होऊ शकतो. आपण या दोघांच्याही जमेच्या बाजू बघितल्यानंतर दोघांच्याही अडचणीच्या ज्या बाजू ठरू शकतात त्याच्यावर आपण बघूया. जर राणेंचा विचार केला तर राणेंवर अशा पद्धतीचा सध्या आरोप केला जातोय की राणे हे केंद्रीय मंत्रिपदापर्यंत पोहोचले, मात्र त्यांच्या मंत्रिपदाचा फायदा हा कोकणला झाला नाही. 2014 नंतर राणे 2014मध्ये राणे पराभूत झाले आणि त्यानंतर राणेंनी कोकणकडे दुर्लक्ष केलं अशा पद्धतीचा सुद्धा एक आरोप राणेंवर केला जातोय. राणे हे जर बघितलं तर 2014 नंतर कोकणात तसे सक्रिय नव्हते अशा पद्धतीचा आरोप केला जातो आणि आता निवडणुकीच्या निमित्ताने ते कोकणात सक्रिय होत आहेत. आणि त्यांच्या वयाचा मुद्दा सुद्धा एक आणला जातो अग्रभागी की राणेंचं वयसुद्धा हे सुद्धा एक अग्रभागी आणले जाते. राणे गेली 10 वर्ष सक्रिय न होतं अशा पद्धतीचा हा मुद्दा जो आहे तो खूप मोठ्या पद्धतीने विरोधक एकूणच हे आणतायत. त्याचबरोबर nitesh rane वगळता भाजपचा या मतदारसंघात आमदार नाही आहे. म्हणजे आता जर बघितलं तर जर मी मगाशी म्हटलं तशी कागदावरची ताकद या लोकांची दिसत असली, भारतीय जनता पक्षाची दिसत असली तरी प्रत्यक्षात किती त्याचा फायदा ते घेऊ शकतायत. कारण जर बघितलं तर ratnagiri असेल, त्याचबरोबर कणकवली असेल, इथे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ असेल आणि इकडे चिपळूण असेल, ही जी ताकद आहे 4 आमदारांची ती कशा पद्धतीने, आणि 2च आमदार तसे बघितलं तर उद्धव ठाकरे गटाकडे राहतात, त्याच्यामुळे त्याचा कसा कागदावर जरी ताकद दिसते ते प्रत्यक्षात दिसते का हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर याचा फायदा कशा पद्धतीने राणे घेतात की कागदावरची ताकद त्यांच्या बाजूने आहे त्याचा फायदा कसा होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण vinayak raut यांचं जर विचार केला तर विनायक राऊतांच्या मगाशी जमेच्या बाजू बघितल्या, विनायक राऊतांना धोक्याच्या काय अडचणीच्या बाजू काय असू शकतात याच्यावर आपण बघताना की मागच्या वेळेला ज्यावेळी त्यांनी निवडणूक लढवली त्या uday samant यांच्यासारखा एक म्हणजे ज्याची ताकद आहे मतदारांमध्ये तशा पद्धतीचा एक नेता त्यांच्यासोबत होता. आता त्यांना जी निवडणूक लढवावी लागते त्या निवडणुकीमध्ये त्यांच्या बाजूला असा खंबीर असा नेता दिसत नाही आहे. जर बघितलं तर वैभव नाईक आणि राजन साळवी यांच्यावर सुद्धा विविध प्रकारच्या चौकशा लावून त्यांना सुद्धा नामोहरम करण्यात आलेलं होतं. त्यामुळे हा कसा फायदा घेतात हे पाहणं. त्याचबरोबर जर बघितलं तर यावेळेला vinayak raut यांना मोठा तगडा उमेदवार आहे, नारायण राणेंसारखा तगडा उमेदवार आहे आणि कदाचित पाहिलं तर राणे गेली कित्येक वर्ष राजकारण करतायत, कदाचित राणे पुढची निवडणूक लढवतील की माहिती नाही. त्यामुळे ही निवडणूक राणेंसाठी खूप महत्त्वाची आहे, प्रतिष्ठेची आहे. त्यामुळे हाच मुद्दा राणे किंवा राणेंचे जे सहकारी आहेत ते घेऊन जात आहेत की राणेंच्या दृष्टीने ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. राणे कदाचित पुढची निवडणूक लढवतील की नाही माहिती नाही, त्यामुळे ही निवडणूक राणेंसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे ती अगदी विजयी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणे ताकद लावली जाते. राणेंची ताकद, मोदींची ताकद आणि भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीचा तिहेरी संगम याच्याशी vinayak raut यांना लढावं लागणार आहे. मगाशी मी म्हटलं तसं राणे फॅक्टर हा प्रत्येक निवडणुकीत खूप महत्त्वाचा असतो. राणेंना विरोधकांनी एक गणित मांडलेलं असतं की राणेंना डिवचायचं, राणेंचे कार्यकर्ते आक्रमक होतात आणि नंतर तोच मुद्दा सहानुभूतीचा मुद्दा म्हणून घेऊन मतदारांपर्यंत जाता येतं. आणि मग आपल्याला माहितीच असेल की मागच्या वेळेला दहशतीचा मुद्दा राणेंच्या विरोधात खूप गाजत होता. त्यावेळेला प्रत्येक निवडणुकीत राणेंना अशा पद्धतीचं डिवसल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा त्यांच्यावर अशा पद्धतीचे विरोधकांकडून त्यांना डिवसण्याचा प्रयत्न केला. आता सुद्धा अशा पद्धतीचा प्रयत्न सुरू झालेला आहे. जर बघितलं तर अलीकडेच वैभव नाईक यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं, म्हणजे nitesh rane यांनी सरपंचांची मेळावा घेतला होता आणि त्या मेळाव्यात त्यांनी म्हटलं होतं की ज्या गावातून आपल्याला जास्त मतं मिळतील त्याच गावात जास्त निधी पोहोचेल. त्याच्यानंतर हा मुद्दा सर्वच मीडियाने उचलून धरल्यानंतर वैभव नाईक यांनी स्टेटमेंट दिलं की नेमकं धमकी देत आहेत, म्हणजे nitesh rane जी धमकी देत आहेत ती नेमकं काय धमकी देणार आहेत, त्यासाठी त्यांनी काही मागचे मुद्दे, अगदी सुदन बांदिवडेकर असेल काही मुद्दे ते आठवणीत आणून दिले होते. मग एकूणच बघितलं तर राणेंना डिवचण्याचा विरोधकांकडून प्रयत्न सुरू आहे. ह्याला राणेंकडून कसा प्रतिसाद मिळतोय ते सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण प्रत्येक निवडणुकीत राणे फॅक्टर हा वेगवेगळ्या पद्धतीने आपण चर्चेत आणत असतो. जर बघितलं तर अगदी मी मगाशी म्हटलं तसं 1990 पासनं, म्हणजे 1990ची निवडणूक होती ती राणे अगदी नवखे राणे म्हणून लढले, पण त्याच्यानंतरची प्रत्येक जी निवडणूक झाली ती कुठला तरी मुद्दा घेऊन लढली गेली. आपल्याला माहितीच असेल की कोकणात सत्यविजय भिसे हत्या प्रकरण असेल, श्रीधर नाईक हत्या प्रकरण असेल किंवा त्याच्यानंतर बोलेरोचं प्रकरण असेल, हे सगळे जे प्रकार आहेत ते प्रत्येक निवडणुकीत कुठेतरी डोकं वर काढताना दिसत होते. अशा पद्धतीचा आता ही परिस्थिती नाही, आताची परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यामुळे आताच्या निवडणुकीत कुठच्या पद्धतीचा राणे फॅक्टर हा प्रचाराचा मुद्दा ठरणार आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर राणेंना बाकीच्या जे त्यांचे जे म्हणजे शिंदेची शिवसेना आहे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष आहे आणि अजित पवार गट आहे, ह्यांच्याकडून कशी साथ मिळते ते सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जर बघितलं तर kiran samant हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ह्या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते आणि kiran samant यांचा जर विचार केला तर सारस्वत समाजाची जी मतं आहेत ती खूप मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात आहेत. अगदी सुरेश प्रभू जर आपल्याला माहिती असेल विजयी झाले, ते सारस्वत मतांच्या एकूणच जर बघितलं तर त्या मतांच्या कुठेतरी गोळाबेरजेवर आणि एकूणच त्या गणित मांडून त्याचे विजयी झालेले होते आणि त्यामुळे या निवडणुकीत kiran samant यांची साथ कशी मिळते. इकडे जर बघितलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात deepak kesarkar यांनी खूप राणेंवर वेगवेगळ्या प्रकारची टीका केलेली होती. आता राणे आणि केसरकर यांच्यामध्ये चांगलं सख्य झालेलं आहे, पण राणेंनी सख्य झालेलं असलं तरी खालचे जे मतदार आहेत ते कोणत्या प्रकारचा निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची सुद्धा भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण एकूण जर बघितलं तर मागच्या वेळेला nilesh rane यांनी राजकीय निवृत्ती घेत असल्याचं घेत आहेत अशा पद्धतीची माहिती दिली होती आणि त्यानंतर अशा पद्धतीची चर्चा रंगू लागली होती की nilesh rane आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये कुठे जमत नाही अशा पद्धतीची चर्चा झाली. खरं खोटं त्यांनाच माहिती असेल, पण एकूण चर्चा झाली आणि त्याच्यातून कुठेतरी रवींद्र चव्हाण यांच्याबद्दलही सुद्धा सध्या चर्चा आहे. रवींद्र चव्हाण पालकमंत्री आहेत, ते कशा पद्धतीने एकूण प्रचार यंत्रणा राबवतात, कारण यापूर्वीच्या ज्या राणे भाजपमध्ये नसताना प्रत्येक निवडणुकीची सूत्र ही रवींद्र चव्हाण राबवायचे आणि रवींद्र चव्हाणांची यंत्रणा ही खूप चांगल्या पद्धतीने काम करत होती. यावेळेला त्यांची यंत्रणा कशा पद्धतीने खाली उतरते, kiran samant हे उमेदवारी मागत होते पण कशा पद्धतीने प्रचार उतरतायत हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. या सगळ्यावर राणेंची विजयाची समीकरणं ठरणार आहेत. आणि त्याचबरोबर vinayak raut यांचा विचार केला तर vinayak raut यांचा सुद्धा मागच्या वेळेला त्यांना deepak kesarkar होते त्यांच्या साथीसाठी, इथून ratnagiri च्या या भागातून uday samant होते, यांचा कसा फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी दोन शकलं शिवसेनेची झाली. मात्र कोकणातील खरा शिवसैनिक म्हणजे जो हाडाचा शिवसैनिक मानला जातो तो शिवसैनिक कोणाबरोबर राहिलं हे सुद्धा महत्त्वाचं आणि या निवडणुकीतच पाहायला मिळणार आहे. आपल्याला माहितीच असेल की कोकणात अगदी घराघरात शिवसेना रुजलेली आहे. अगदी राणे जरी काँग्रेसमध्ये गेले तर राणेंच्या पहिल्या निवडणुकीला इथल्या कोकणातील प्रत्येकाने म्हणजे मालवण कणकवली विधानसभा मतदारसंघ होता त्यावेळी त्यांना मदत केली. मात्र 2014ला पुनर्रचना झाली, मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ बदला, मात्र त्यावेळेला तशा पद्धतीने राणेंच्या बाजूने इथला मतदार राहिला नाही आणि म्हणूनच वैभव नाईक यांचा विजय झाला. त्यामुळे या निवडणुकीत अंडरकरंट काय आहे, या ज्या घटना घडल्या त्यात अंडरकरंट काय आहे आणि यावेळेला कोण कुठच्या बाजूने जाणार आहे हे पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मगासपासून मी जसं म्हणतोय तसं राणे फॅक्टर कोकणात प्रत्येक निवडणुकीत राणे फॅक्टर खूप महत्त्वाचं ठरतोय. राणेंची ताकद आता खरंच राहिली आहे का या प्रश्नाचं उत्तर सुद्धा या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. कारण ज्यावेळेला सुरेश प्रभू या निवडणुकीत म्हणजे 2009च्या आधीच्या निवडणुकीत सुरेश प्रभू ज्यावेळी लढले त्यावेळी सुद्धा या निवडणुकीत राणे रिंगणात नसायचे, सुरेश प्रभू रिंगणात असायचे, nilesh rane रिंगणात असायचे, म्हणजे लोकसभेचा विचार केला तर. पण राणे बाकीची यंत्रणा राबवायचे, यावेळेला स्वतः राणे निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. त्यामुळे राणेंच्या दृष्टीने जशी ही निवडणूक महत्त्वाची आहे तशीच भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची आहे. कारण अगदी kiran samant हे इच्छुक असताना सुद्धा त्यांना डावलून कुठेतरी राणेंना निवडणुकीत उतरावायचं भाजपचं अशा पद्धतीचाच हा एक रणनीती आहे की राणे विजयी होतील अशा पद्धतीचा त्यांचा अंदाज आहे, अशा पद्धतीचे त्यांचे रिपोर्ट आहेत असे सांगितलं जातं. त्यामुळे राणेंच्या विजयाची गणितं ही सगळ्या एकूणच ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघातील ही जी बदललेली स्थित्यंतर आहे त्याच्यावर अवलंबून आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा जर विचार करायचा झाला तर ratnagiri आणि sindhudurg हा लोकसभा मतदारसंघात जवळजवळ ratnagiri ची 60% मतं आणि 40% मतं ही साधारण sindhudurgची असतात. त्यामुळे ratnagiri ची मतं कोण काबीज करतोय, कारण जर बघितलं तर जरी राणे पॅटर्न जरी असेल किंवा राणे अगदी एकूणच राणेंची भूमिका जरी असेल तर sindhudurgात राणेंना मानणारा खूप मोठा एक वर्ग आहे. हाच वर्ग ratnagiri त आहे का?
भारतीय जनता पक्ष किंवा राणेंना विजयी व्हायचं असेल तर त्या ठिकाणी सामंत बंधूंची मदत खूप महत्त्वाची ठरणार आहे. कारण kiran samant यांचं मोठं एक वलय या भागामध्ये आहे. kiran samant हे विविध माध्यमातून हे ratnagiri त जोडले गेले आहेत. त्यामुळे सामंत बंधूंची कशा पद्धतीने मदत मिळते, केसरकरांची कशा पद्धतीने मदत मिळते, या विषयावर या सर्व विषयावर पुढची समीकरणं विजयाची ठरणार आहेत. त्याचबरोबर विनायक राऊतांचा विचार केला तर विनायक राऊत यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक महत्त्वाची आहे, कारण 2 टर्म ते विजयी झालेले आहेत. गावागावात त्यांचा दांडगा संपर्क आहे, प्रत्येक गावात ते पोहोचतात. अगदी छोटे छोटे विषय असतात ते ते हँडल करतात, म्हणजे अगदी मोबाईलच्या रेंजचा विषय असेल किंवा काय असे छोटे छोटे विषय असतात हाताळतात, रस्त्याचे विषय असतील किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमांमधून कार्यकर्त्यांच्या घरी काही असेल कार्यक्रम त्या घरी जाणं, अशा पद्धतीचे कार्यक्रम म्हणजे जसं वैभव नाईक गेली काही वर्ष अगदी प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतात, तशा पद्धतीने विनायक राऊतसुद्धा सहभागी होत आहेत. त्यामुळे विनायक राऊतांचा दांडगा जनसंपर्क विरुद्ध राणेंचा व्यूहरचना, राणेंची आजपर्यंतची कामाची एकूणच कामं केली त्याची पोचपावती आणि ह्यांचा जनसंपर्क ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने मतदार कोणाला मतदान करतात यावर पुढची गणित ठरणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तर राणे फॅक्टर कोकणात चालेल का हे या निवडणुकीनंतर ठरणार आहे. कारण जर बघितलं तर 2014मध्ये nilesh rane पराभूत झाले, त्यानंतर narayan rane पराभूत झाले, मात्र नारायण राणेंचे दुसरे पुत्र nitesh rane हे कणकवलीतून विजयी झाले. जर बघितलं तर पूर्वी राणे म्हणजे कोकण होतं, तशा पद्धतीचं पुन्हा एकदा चित्र पाहायला मिळणार आहे का हे या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ठरणार आहे. राणे फॅक्टर कोकणातील प्रत्येक निवडणुकीत राणे फॅक्टर महत्त्वाचा असतो आणि 2024च्या निवडणुकीत राणे फॅक्टर चालतो का हे आपल्याला पाहण्यासाठी 4 जूनची वाट पाहायला लागेल. इथेच थांबतोय. आपण पुढच्या भागात ratnagiri sindhudurg मतदारसंघातील इतर घडामोडी आहेत त्या पाहत राहणार आहोत. धन्यवाद.